आयला रे बाबा, शेतीत काम करू करू तर जीव चालला. एवढं उन्हात तानाचं बांधायचं म्हणल्यावर तर लई अवघड जात. पण आता काय, आईला कारभारी तर सकाळचं गावात गेलं तर ते एवढ्या एवढ्या कामाला हात लाईत नाही. अरे साधं गाय का बैल पाणी पाहिजेत नाही हो. अख्खा लोड माव येतो या शेतीचा. काय करावा इलाज नाही. हं? आईला नशिबात आलं ते बघायच लागत भाऊ. पण मला अजून एखादा आहे ना भाऊ लागत होता, मग तर अजून भारी शेती चालली असती बा. आता हे बाई बांधून झालं का जनावरांना पाणी पाजायला लागत. म्हणजे आईला उठलं सकाळचं पहाटे उठावा, एवढं काम करू करू जाम होत का त्याला मापच नाही. संध्याकाळी आठला झोपलं तर जाग सुद्धा येत नाही. अगा रुपयाचा देवारा चांदीनं मडावला, जेजुरीचा राजा सोन्यात घडवला, पालवीचा राजा सोन्यात घडवला, सहा महिन्याला सोमवती यती देवा माझ्या कर्यावर जाती, आनंदाचा पार गगनाला बिडावला, जेजुरीचा राजा सोन्यात घडवला. काय करू, काम करू करू जीव चालला बाई.
हो.
हा आली काय?
झालं झालं का ते वावर बांधायचं?
अगा शांता, वावर बांधू बांधू पार इड लावण्या दुखू राहिल्या.
या बाय, मी काय सांगते ऐका.
हा बोल.
अख्खं आयुष्य तुमचं कष्ट करण्यात चाललं. हा तो मोठा भाऊ तुमचा हा बुठार नाम्याला हा मस्त खातो पेतो आणि हिंडतो इकडं तिकडं, डेरीला हात चोळीतो.
हा हा
हाय का कवडीचं काम करतो का वावरामध्ये? हा आणि तीन वाजत आले अजून तुमच्या पोटाला अन्न नाही, खुशाल इडं बसले अजून हे करी.
खरंच ना.
चला घरी जेवण खाऊन करा. आणि या बाय तुम्हाला सांगते, आता इडून मागं जे झालं ना ते झालं, या असं गाड्यासारखं राबायचं नाही आता.
हम्म. आईला पण मग असं होतं शांता, या बाई नाही राबलं तर ते लगेच कर करत. कसं आहे पाहिलं
अहो कर करतो म्हणजे ते दोघं नवरा बायको जावा तवा जावा तवा दाबून नेते. मग आपण काय लहान झालं म्हणून काय आपण त्यांचं सहन करायचं काय? हा हा मी कष्ट करीते, तुम्ही कष्ट करीता, दोघं नवरा बायको.
नाही कसं काय मग बरोबर तू बोलते ते खरंय.
ती जाऊन पाच झोपून घेतलं तिने. हा काहीच कामाची नाही, रोज क- अशीच करी ती.
हा ना.
हा आणि आपण कवर किती दिवस गाड्यावानी राबायचं? हा
बरं झालं, बरं झालं सांगितलं. मी ये घरा ना म्हातारीला.
सांगितलं म्हणजे तुम्हाला काय रोज दिसत नाही काय? आपण म्हणतो जाऊ नको मेलं घरामध्ये कटकटी व्हायला, एकत्र कुटुंब आहे, नको भांडणाचा पाया. हा आजपर्यंत तुम्हाला कधी वाईट सांगितलं का? हा पण आता काय होत नाही बा आपल्याच्याने.
नाही कधीच नाही.
या बाय धुणं धुतलं, भांडे घासले, स्वयंपाक केला, तशी अशी बसली मस्त साहेबीन. हा मग
अगं मग मी ना आता म्हातारीच्या कानावर
तुम्ही नाही म्हातारीच्या नाही कोतारीच्या नाही, डायरेक्ट आहे ना एक गाव दोन तुकडे करायचे, स्पष्ट बोलून घ्यायचे. हे दोघं काहीच काम करते नाही, अख्खं काम आम्हाला करायला लागत आहे आणि फक्त आई ते खा पुरते घरात येते. हा चला.
सांग ना मग, बोलू ना. तू बोलू लाग मला म्हातारी.
आणि तुम्ही पण आहे ना जराशी हुशार वा. हा हा रोज उठलं का खाल्लं का चाले वावरात, खाल्लं का चाले वावरात.
अगं मी लय हुशार आहे पण मग आता
हा आहे का स्वतःच्या अंगाला सुईचा कपडा नाही का, न- कुठं जाणं नाही का येणं नाही, देव नाही धरम नाही. उठलं का त्या शेतीत, उठलं का त्या शेतीत.
अगं काय सांगती, हा येते बरं आहे आता मा
नाही नाही तुम्ही असे गरीब राहू राहिले ना म्हणून ते गैरफायदा घेऊ राहिले. आणि मी बोलते तर मला बोलून नाही देती. हा आता मी सहन नाही करणार, तुम्ही चला बरं पहिले चला.
अरे हा चल चल, तू दोन गोष्टी सांग म्हातारी.
नाही नाही आता खसकूनच टाकते
बाई औंदा एवढा पाणी पाऊस नाही, काय करायचं बाई आता? एवढ्या भुईमुग कवा निघतोय, त्यालाही पाणी पुरत आहे का नाही पुरत आहे?
म्हातारी इकडंच बसले वाटतं अजून.
मग आता काहीतरी डोक्यात विचार करावा लागेल.
आई काय ग बडबड करते एकटीच?
काय नाही बाबा, आता चाललंय बाबा या जमिनी जागाचं. औंदा पाणी नाही, पाऊस नाही, काय नाही. आता त्या भुईमुगाचीच काळजी पडली, म्हणले भुईमुग काढून घ्यावा आणि काय कोथंबीर करावा, असं करावं.
हो चला जेवून घे
काय नाही बाबा विचार करायचा.
थांब ना, आईशी बोलू दे ना.
अहो चला तुम्ही.
मग डोक्याला मोठा ताण झालाय मावाल्या. काय करायचं बाई, वावर काय केलंय काय नाही. आता तिथवर तरी गरका द्यायला जाते.
आत्या चला घरात चला, काम आहे तुमच्याशी, चला तुम्ही उठा लवकर उठा.
काय ग बाय, काय ग झालं? अरे भगवाना, काय झालं ग बाई?
तुम्हाला काय झालं ते दाखविते ना. हं?
अगं एवढी वाढता काला करते माझी?
आम्ही हाय मरमर इड राबायला. हा हे काय हं?
बा काय करायचं बाई या पोरायला ग?
ये गाव कोळपून आलाय डराडर डराडर गोरतो इकडे ही सूनबाई डराडर गोरती.
काय पोरा बाबरा
आणि मा हं?
बा काय बा ए पुरी ए, अगं मी काय म्हणते आई ये बा बा काहीच का पास के चालेल का यांना?
हाय का जाग पाय, हाय का जाग पाय. आणि मी आणि मा
ये बा आय बाबूराव, या पोराला काय मामारी झाली का? झोपले दोघांचे दोघाई बी.
काय जागा ती काय म्हातारे गपची बसायचं तर
अरे पण काय चाललंय काय नाही, तुम्ही झोप झोपून घेतलाय ना.
नाही झोपू द्या झोपू द्या,
एक तर ऊन.
बायको इकडे झोपली, गावा इकडे झोपलाय.
आई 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 काय म्हणती पाय.
आम्ही हाय, आम्ही जातो वावरात, त्यांना झोपू द्या. आम्ही हाय सालाच्या गाड्यासारखं राबायला.
अगं बाई आता त्या मोठ्याले कारभारी त्यांना अक्कल नाही.
हा हा मोठाले कारभारी नाही नाही मोठाले कारभारी झाले म्हणजे आम्हाला राबू राबू घेऊन राहिले.
हा
हा?
अगं जराशी शांत राय, पाहते माई.
काय शांत राहा? मग तुम्हाला हे दिसत नाही का? हा, म्हणजे मानावर काय गडी ठेवलं काय?
अगं पण झोपलाय, उठल ना. काय पोरा, अरे उठ.
हा.
ये पोरा कामावून आले.
काय करू आता मी? आता झालोय ना, आता झालोय, इतक्यात जेवलं आणि इतक्यातच पडतोय.
कुठे गेला होता बुरकाळाय तू?
कोण?
तू
मी ते नाशिक गेलो होतो का आता?
अरे तू एकीकडे झोपलाय, बायको एकीकडे झोपली.
तिला काय तिची तब्येत बरोबर नाही म्हणून झोपली.
हा, तिची तब्येत बरोबर नाही, तिला रोज आजारी होत्या त्या.
काय झालं तिच्या तब्येतीला? हा?
हा, कामाचं काम करायसाठी ढोंग मग चालू आहे.
काल दिवसभर उन्हात राबली ती, त्याच्यामुळे तिला ऊन लागले.
अरे पण असे भांडणं चांगले लागत आहे का तुम्हाला?
काय म्हातारे तू डोक्याला येते, काही ऐकते.
अरे मान डोक्याला ताण करून दिलाय तुम्ही. दर्शक विचार करीत जाय. हा, त्या सालाच्या गड्यावानी राबा सुटले, ती बायकोही झोपेल, तूही झोपेल.
ये बाय, तुला चांगलं माहिती आहे म्हातारे, मी कारभारी माणूस आहे, बरोबर आहे
हा,
अरे कारभारी का ना, पण थोडा पाका विचार कर ना.
ना? मी शेतीत काम शेतीत काम करणार नाही, तुम्हाला माहिती आहे ना? माझ्या लग्नाच्या आधी पण काम करतोय का मी?
अरे करीतोय, पण तो विचार करायचा, ते लहान लव आहे, थोडा विचार कर ना तू.
म्हणजे मग त्याला खायला लागत आहे का?
अरे मग तुलाही लागत आहे ना.
आणि तुम्हाला नाही खायला लागत का? हा,
मग बाहेरचे काम कोणा पाहिजे?
अरे बाय ते बाय, पण जरा ते लक्ष दे ना तू थोडं.
हा, काही डोक्याला येत राहते नुसते.
हा, अरे ऐक जाय थोडा.
या बा सासूबाई, आता आहे ना लय झाले, आम्हाला आहे ना अं, एकत्र राहायचंच नाही बाई, आम्हाला सगळं वाटून घ्यायचं आता.
अगं पण मी बोलत आहे
हा,
हा, त्याच्या
त्याला.
ते नाही नाही, ते कुशाल म्हणते मी पहिल्यापासून काम करतो का?
त्याच्यावर आले तुम्ही. बरं का आहे, त्याच्यावर आली तू,
बरं
आणि त्याच्यावर म्हणजे हा,
वायल्यावर वायल्यावर आली तू.
तू ऐक जराशी, माझं ऐकलं मी असतो ना.
म्हणजे तुम्ही आयतं बसून खाशाल, तू बायको डायरेक्ट झोपल आणि आम्ही काय गड्या
हा, अरे
अगं झोपू दे,
राबायचं का?
तुझी भाषा करू नका जरा, नीट बोल जरा,
मी आहे ना अजून.
काय नीट बोल म्हणजे?
बायशी बोलत जरा.
हा, बायशी बोल, लय
हा,
ऐ, लय नका बोल,
सहन केले आतापर्यंत.
कान पट्टा कान पट्टे, नवरा बिवरा नाही पाहिजे, पण
ती लहान आहे, लहान आहे, बोलू नको तू,
नाही नाही,
कान
लहान आहे.
ये- ये पटत का?
पट्टा की.
एवढा कल्ला आहे तरी डरडर झोपली.
हा,
हा,
अरे ती बायको नटच बोलत होती मग.
तिला ताप पाय किती आहे, ताप पाय ताप.
उठा ना, एवढा कल्ला चालला तरी बाई हाय.
अरे का उठी ती तिला?
हा हा, कायला उठी ती?
हा,
झोपू दे तिला मगमच्या मगम. हा, आतापर्यंत आरे कारे केले नव्हते, पण आता फार डोक्याच्या वर गेले तुमच्या वाले.
या बाय मा डोकावर लावला का तुम्हाला एक सांगू? हा हा, दपा दपा साट करेल दोघांना पण.
हा, मग काय करणार तुम्ही आम्हाला? हा,
ऐक,
काय ग बुकुराली काची?
हा,
तू मोठा आहे, तू शांत घे ना थोडा.
पा इकडं पा, इकडं पा सासूबाई काय म्हणून राहिली, काय ग भूक राहिली.
काय बुकुराली काची?
काय म्हणते ग तू? काय म्हणते तू?
काय झालं हिला? काय झालं बुकायला?
अगं पण मग आता नियमाने फुटली ना ती, नवरा इकडे झोपेल.
किती ताप आला मला, ताप काय बरं किती आला?
कुठं ताप आला एवढा?
हा, तुम्हाला कामा कामासाठी तुम्हाला ताप येतो.
दवाखान्यातून आले मी आता.
कोणत्या
दागडा तुम्ही.
ए आई, कामासाठी सोंग डोंग करतीन, कुठे गेला पांडुरंग?
दवाखान्यात गेली होती?
ऐक, हे ढोंग्याचं ढोंग.
हा, तुला तेवढंच.
अगं नवरा इकडे झोपेल, बायको इकडे झोपेल.
हम्म.
अरे हात आई तर
हा,
आता आले गावातून,
खातोच खातो, हात आई तर खातोच खातो.
तू कधी आलंय?
आता आले गावातून. ते दहा हजार उधारी द्यायची होती गावात, ते देऊन आले.
कोणाच्या उधाऱ्या केल्या तुम्ही एवढे?
दुकानदाराची द्यायची होती ते.
काय घेतलं एवढं? काय
मग यायला यायला
गिरण आणला
दवाखान्यात आलं?
देते लोक का काय म्हातारे?
का परवा दिवशी?
तू कळत का तुला?
मग
मग आता या घरदार कोण चालवले?
काय कळत?
किराणा बॅच आणायचा, याला लत्ते कपडे
मग
अरे पण तो कारभारी
मॅच घ्यायचे. मी या उद्याला कोणा भरायच्या? मी नाही भरायच्या का?
आई ए आई, पैसे मी कमवायचे शेतीत आणि याच्या का तो द्यायचे आणि तवा ते त्याच पैशांचा बाजार आणायचा.
मग तू कारभारी माणूस आहे, थोडं शांत घ्यावा ना.
हा काय तुम्ही तुम्ही कष्ट नाही करती, मानावर राबवतो तुम्ही.
हा मग
आयता घबाड घेत्या, आयत्या पिठावर एका वाटता भाड खाऊ तुम्ही दोघं नवरा बायको.
बाय शांत नीट
हा.
पाहिलं ती
हा,
नीट बोल बरं तुला.
ती
भाड खाऊ तुम्ही दोघं जण.
नीट बोल नीट.
थोडं शांत राहा.
अरे पक्का ना बाळ खाऊ तू,
अरे तुम्ही राहा शांत, जाऊ दे, जाऊ दे, शांत राहा.
हा, नीट बोल.
बाळ खाऊ.
नीट बोल.
मी आहे ना अजून.
कोंडुळं पाय आता काय माजलं, काय माझ माझ बोलू राहिले.
तू पडू नको काय, तू मोठी जाती आहे.
बाबा काट्या बाकी काट्या
हा
ए
हा, काय ते आले?
या दोघांचा ठेवते का?
काची काय? ए, ए, घेऊ घालतो का?
ए,
अरे तू काय आला बिनचोकी?
हा, तुला काय वाटलं?
काय म्हणता? काय म्हणता तू?
वा बाजूला तुम्ही.
काय?
तुला तर कवाय का
हा?
वा बाजूला,
काय म्हणता?
शून्य धरून बाहेर काढी.
शांत व्हा इकडं.
मग
अरे जा तिकडं, वा बाजूला.
काय म्हणता? अरे तुला बायको बॅ करून आणली लसत्या.
ए तो
जाऊ दे, जाऊ दे.
या म्हातारीला
हा?
तो आणली
कळत
हा?
मध्ये तो काय
अगं पण तुम्ही मोठा ना,
तू शहाणा झाला काय?
पैसे नाही उडाले.
मोठे तुम्हाला म्हणता नाही येत का?
तुम्ही मोठा आहे ना.
तो त्या दुकान मालक उधारी द्यायला गावात गेला होता.
मग मी आहे ना अजून, जी जागात आहे ना.
अं, माझ्या सुनाला ताप आला, तुम्हाला बोलता नाही येत का?
मग मी म्हणते, पण मी जर जागात आहे ना अजून, एवढ्या लगेच
तुमच्या ताप काय शिव
काय नाही.
धावलं, लगेच
ए डग
शिवलं का?
अंगावर धावायचं.
ए डगरी तापा किती बाबा बायकोला.
हा? कुठं ताप आहे?
हा, पाय पाय
हा?
मी नेणार आहे
ताप.
किती ताप आहे
दवाखान्यामध्ये मग.
काय त्यांचे कौतुकानं सांगायला आली ऐकायला आली.
हा?
लगेच ते लहान आहे म्हणून त्यांच्या अंगावर धावायला लागले
हे?
हे लगेच कुदायला लागले का आमच्यावर?
मग.
अरे तो रे बोलला, त्याला त्याला कळत आहे, पण ही आणली ना करून.
बाबा वाणी या कधी ते. अरे पण तू मोठा आहे, शांत राह ना
या बाय, मला नाव
हा?
थोडा.
घ्यायचं नाही, शिस्तीत सांगून देते मी.
हा?
हा हा, नाही तर लई याचे परिणाम भयंकर
अरे ना मागा तू.
यात्रा थोडी.
होतील.
अरे ती बोलणार नाही, मी पाहतो ना तुझी परीक्षा.
जा बाहेर, जा जा बाहेर तुम्ही.
हा? आला बोलतो वान मार्या.
या पि- पिल्या पिल्या नीट राहा जरा पिल्या.
हा, शापारलाय तू.
हा.
हे कोंडुळ्याला आलं ते मोठं केलं आणि आपल्यावर कुदायला लागलं.
हा? अरे तो बुट तो आला बुट दुखला ना.
जाऊ दे रे, गप राह तू, गप
हा.
हा, बोंबला येत होता का
राह.
ए आई, तो ऐक, तो ऐक तो.
मला टाळायला या इथं नालायक जावा तुझे का? हा?
शिव्या शिव्या द्यायचं नाही.
ए छाती याय.
हा, माझ्या
ए तुला
हा?
नवऱ्याला नाही शिव्या द्यायच्या.
मारितो
हा?
हा का जाऊ नको तू.
का? हा गबत.
त्याला घातला दिला मला जरा ठेव.
मग शिव्या
जरा.
अरे तू तर
काय?
हो दे, गप.
ए, आई,
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
सारखाच आहे.
तापे, तापे.
तो- ए, अरे
चुप राहा.
काय होतं?
तिच्या डोक्यात मारितो का?
हा? हा?
या कुणाला
हा?
शिव्या काय देऊन राहिले माझ्या नवऱ्याला?
नाही का नाही आले का तुम्ही घरात?
हा?
तुम्ही या यांना आवरा, तुम्ही
शिव्या देतो.
हा?
पेटून दिलं खरं.
काय नाही आले?
हा?
अगं पण तुम्ही मोठाले ना.
धार रे, सोजरा तू धार तिकडून.
हा? तुम्ही काल इकडे आणलं त्यांना?
मला पाहू दे यायचं का आता.
अगं
म्हणलं म्हणजे तुम्ही मोठाले.
हा?
मी शांत
हा?
हा, गप.
आहे.
यांना येतो थोडं शिवा.
ए कारभारी कराया तूच ना तो ये लाड घे, तो ये लाड.
हा.
हा?
अरे तुमच्यामुळं माझ्या रक्ताचं पाणी झालं.
माय दोन काय आहे ना.
हा?
हो, गप्पा सारा बोला का?
गप तू.
हा?
फक्त कष्ट करून खाती कमला.
या इथे दोघं सोगा दोघं सोगा करता रडायचे.
हा.
हा?
आम्हाला नाही
अरे पण तू शांत राह
तुमच्या
येते.
ना.
जीवाला काम करायचे.
दोघं सोंग तुम्हाला येते, दोघं
हा.
अरे
नवरा बायकोला.
हा.
चार चौक तो तू रे पिण्या तूच
हा राहतो का त्याला?
शांत राह.
राबवतो म्हण.
बरं बरं समजून सांगता ना.
हा बाय बाय, तू बाय
हा.
ते
बाय बाय.
मी मा घरात आहे.
ना असे नालायक चांगले नाही तुकायचे.
मी काल बाहेर निघाल.
पैशाला वाटतंय
आई,
या म्हातारीला
का तुम्ही?
ए आई,
हा?
हा?
हा काय माझी हो आई,
या म्हातारीला
हो.
माझी हो बगल्यावानी राहतो, डवली टोपी घालतो, कपडे घालतो, हे सगळे याला फेडायला लागल ग.
हा ना, पाहिलं. अरे डोकं नका बोलू का? खाली बस शांत तू.
काय खाली बसली ती मला याला पार वाटुळ घातलं.
मग हा, वय शांत, शांत राह, गप बस.
काय केलं का माझ्यासाठी याला? हा?
किराणा तूच आणून देऊ राहिला किराणा.
अगं मी शांत काय जाय, तुम्ही वागावानी एखादे.
काय म्हणजे
अं, धुवायला कपडे.
गप तू एक वहिनी, तू सुद्धा नाही बावलांडी बाई आहे बाव.
अशी भामटी भामटी डागडागिने आणि गळा भरला कसा पाहिलं का?
ए अरे दोघं दोघं बिघडला काय?
अरे मग आता करा मध्ये.
मा बायको दोघं दोघं बिघडला. उठू काय?
हा, इकडे सारखे
आला उठतो.
उठू का?
भाऊ.
उठू उठू का?
हा ए
हा?
झगडा यायचे बाबा केलं का मला?
तुला माझं ऐकते का? मी तो लहान पोर आहे, पण ऐक, मी यांच्यात राहणार नाही.
अरे तू आहे लहान लेकरू.
मला आहे ना माझा माझा हिस्सा देऊन टाका.
हा मग तुमचा तुमचा हिस्सा देते, पण माझी आहे ना वाटलं नाही करायचं.
यायला ना बरं काय म्हातारे, मी काय ताई यायला तेच आधार आले वाईल निघायचं. यायला एकत्र गोड लागणार आता.
अरे पण दोघांची आई आहे
हा,
हा
मी, दोघांची आई आहे,
आम्ही ना
हा
एकटीच नाही.
आयुष्यभर तुमच्यात कष्ट करायला रिकामे नाही, तुम्ही झोपा काढायचे.
हा ना?
हा मग.
हा.
यावर कष्ट कवर करते बा.
हम्म.
अरे चालू दे बाबा, तो कष्टाचाच आत्मदेवाने घातलाय, पण ते पडकले खायला.
आणि मग
हा, ऐक ऐक.
खाऊ खाऊ झाला पाय कसा
पाहिलं ना
ये पाहिली का डंगरी?
बुकिंदळ बुकिंदळ,
मग
डंगरी पाहिली का?
खाऊ खाऊ बुकिंदळ झाला आणि ती पाय.
तू अशी म्हणू नको.
हा, डंगरी तर काय?
डंगरी म्हणती बा.
हा तू काय दिसत मी डमरीच होणार आहे.
हा मग ही ही पा- तिच्याकडून बोलू राहिली.
हा तिच्याकडे
तू म्हातारी नाही वाटत का?
मी तिला आता अरे तुरच करणार एवढं पण
नाही बोलत नाही, लेकरू नाही बोलत मी.
हे हे आई धुनी मारू दे.
मला दोन्ही मूल सारखे.
मी अरे तुरच करीन आता.
हे हिला म्हणा वाटून दे.
ए थांब काय भोकरी द्यायला बरं दे.
हाय चला तुम्हाला मी कोणता वेगळं राहत, तुम्हाला वेगळं
सासूबाई.
कोणाला आम्हाला नाही वाटायचं,
राहतंय का मग?
नाही नाही, वाटायचं नाही म्हणजे आम्हाला वाटायचं.
आम्हाला नाही वाटायचं, आपल्याला नाही वाटायचं सुधरे
हा?
मग हा काय आयता बुकिंदळ खातो काय?
सुधरे वाटायचं नाही आपल्याला.
अरे पण त्याची त्यांना देते ना वेगळं काढून यायला तो त्यांचं पटत नाही ना.
कोणाला तू कोण देणार रे? कोणाला आजच देऊ टाक, आजच दे, आम्हाला काहीच लागत नाही.
आता का बरं द्यायची माझ्या
नाही नाही तू नको मला,
नका रे, तिलाच घे,
हे आमचं घ्या.
मा हा तेवढाच दे.
तिलाच घे, तिला दे.
अरे तो
हा
ऐक ऐक, माझी तोपर्यंत कोणाला द्यायचे
आई आई
हा मग बोला
नाही मी, माझ नाव आहे ना,
आई थांब थांब.
करा बाय. जमीन जागा कोणाला द्यायची नाही, मला देऊ नको आणि त्याला देऊ नको.
कोणाला द्यायचे नाही, माझ नाव आहे. हा
म्हणजे असं कसं काय सासूबाई?
मजुरी मजुरी करायला पोट मारायला. हा
हा तू
आम्हाला
आई माझं ऐक दोन मिनिट. अरे एकत्रामध्ये तुझ्या बायकोचा गळा भरवला आणि मा बायकोच्या अंगावर फुटका मनी नाही ना रे.
तो बायकडे तिकडे
हा खरंय भाऊ, तो म्हणणं खरंय
हा
एकटी आई बापा घे हे सांगितलं का आम्हाला?
खरंय. पाय पाय त्या भांड्यात
कवा नेलं ती
हा
पाय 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 पाय.
नका.
आई बापाकडे एकटी येते रे.
करेल होता, करेल होता, सगळं नेऊन दिलं तिकडं.
म्या स्वतः लागला बाई चावायला लागला तिला डाक करेल ते कुठे ना?
एवढे डाग तिला करायला होते,
हा बावाला
अरे
करायले
बावाला जमीन घेतली का तो तिकडे गावात ठेवायला देईल तिला.
ऐक ऐक, कार
डाग
हा
कारभारी माणूस आहे,
तिकडे नेऊन.
काय बोलत उतरा का
कारभारी माणूस, कारभारी माणूस आहे
हा,
हा?
म्हणून त्याने डाग केले.
हा का?
पाय तिच्या गळ्यामध्ये, तिच्या गळ्यात आहे का काय?
ए तुला कळत का काही?
होतं.
हा मी
ही म्हातारी काय
हा?
येडी आहे, येडी आहे मी.
खेळवाणी आमच्या घरात.
काय बोलत ती?
हो, जमीन वाटून
हा
हा?
घ्या.
ए आई ते माझं दे.
येडी आहे का मी?
ए गबास आई मला मा वाटेच.
बाबा, मी तुम्हाला सांगते, त्यांचा हिस्सा त्यांना द्या, आपला आपल्याला, आणि म्हातारीचा हिस्सा काढून द्या तिचे तिला.
हा
आणि म्हातारीला ज्याच्या करायचं ना ते ठरवील म्हातारी तिचे ती.
हा
हे रोजची कटकट नकोच आहे आम्हाला.
अगं बाई मी नाही राहायचे याच्यामध्ये येतं मला फार बॉक्सून टाकशील काय हेच घालून मारून टाकतील.
हा मग वीज घालायला येडवलं
हम्म, नाही नाही, हे त्याच लायकीचे आहे दोघं जण.
काय पाय म्हातारीचं नेऊ.
एवढे दिवस बरी मेली नाही ते नव्हते, ती नव्हती खेळवण ता बरी मेली नाही ती
म्हणून तर म्हणते.
ए, ए बाई, खेळवण म्हणायचं ना बरं का, शिस्तीत सांगून.
खेळवाणीच
काय काय डगरे काय माहिती तू बाप
ही खेळवण नाही, ही खेळवण नाही.
अरे तू तू बायकोच्या जीवावर मला हीच पाडून मारून टाकशील.
नाही राहायचं माहिती तू मला लग्न झालं तुला हिला सांभाळलं ना का प्यायला कुठे जातं?
सांभाळलं मी सांभाळलं तुला, एवढी एवढी केली तशी मोठी केली.
ही आताची आणलेली ती तुला करून ही मॅच करून आणली ना
ए ती
हा करून आली, पण आता का वाईट होती?
मग
तीच तिला चहा पाणी देती. हिना कवा काय विचारलं तिला त्या म्हातारीला?
मग
हा का?
ती बायको तू लहानपणापासून आणली वाटत खेळवण्या.
तू पाहिलाय काय? हे मुसक मोज्या
हा हा हा, उठला का?
बाय
हा उठला का?
पाहिलाय तू?
काय करायला
अगं
गावात
नीट
भाकर वाढू देत नाही तर
येतो,
बोल जरा.
भाकर वाढीत नाही मला.
हा गावात येतो तो पोल करून.
नाही हलू दाढी लसणाची कांडी कवा आणली तो?
नीट बोल जरा तू शांती हा.
आत्ता आणली ना.
तुला का जेवढा होता ते एवढा केलं आणि ते आता नांदा आली.
आणि तू ए तू काय म्हातारीला बोलती माझ्याशी बोल. तो नवऱ्या कपाळून ए तू अरे कुदत नाही असं नाही मी.
कुदतो काय तू आता बाबा ऐकू नाही रे कुदतो हा
तो सारखा जायले मानावर आहे तो सारखा नीच नीच आहे.
दिली रे तुला आता एक करून कुदतो तिच्यावर काय कुदायचं? ए आगा येऊ का तू एकच एकाला दात पाडी.
तिच्या जाऊ नको, तिच्या जाऊ नको, माव धाव
हा हा
जाय, जाय तिकडं मध्ये, वळ.
होय.
वहिनी गबत.
हा दार घालतो रे
म्हाताऱ्याला सांगा काय
हा तो आता कवा ठाक्या टाकला असता पण वहिनी आई ठिकाणी राहते म्हणून गप्पे काय
खोस मातर कोस. हा हा मी आता कळत ना मग दंड घाल दंड घाल तुमची.
आता तू तू मोठी आहे ना, तू त्याच्या आईला धावती मोठी आहे ना तू,
हा धार उद्या धार
गपकर गपकर तिला
मला अजून
नाही मी नाही मी नाही काय करणार
गपकर.
एका अशी उलट्या हातात लावून
हा
मा बायको मी गपच करणार आहे आज.
दे, का पडशील उलटा.
हा
चला.
हा.
ए आई तू वाटून देणार आहे का?
हा मी देते बाबा वाटून, चला.
हा, हा.
चल.
मला नाही वाटायचं.
या.
सगळे देऊन टाका तुम्हाला
हा मग नाही वाटायचं.
हा आखे देऊ टाक त्यांना.
जेवढे आहे तेवढी बी.
आ, त्या वाट्याची मी नाही वाटायचे, त्याच्या वाट्याची नाही वाटायचे,
ए आई
हा
मी अजून ते जागा ते ना.
नसल वाटायची तर पडीत राहू दे.
पडे ते मजुरी करू का पोट भरा.
हा मग का तुम्हाला दुसऱ्या घर घ्या, त्यांना दुसऱ्या घरात लायती.
हा मी आहे त्याकडे घरात आपल्या आपल्या.
हा
त्यांचं काल घेतो ते मला दे.
हो, म्हातारीला मी सांभाळील, चला. काही गरज नाही.
नाही रे म्हातारी आपण सांभाळ आहे म्हातारी सांभाळ घ्या.
नाही होत म्हातारी सांभाळायची
नाही बाबा मी नाही राहायचं तुम्हाला
या
आपण.
मध्ये.
म्हातारीला काय करीन मी
नाही नाही मी राहते
घे तिथे आईला होऊ दे तिथं या
वय
नाही नाही मी लहानच
काय दोन करू तिथे.
म्हणजे का
ए कापडा बाई
मुलात बरी.
या इकडे
बाय.
हा लहानच मुलात बरी मी.
राहायचं तो. हा माझ्या मुलात बरी मिळून मागत होता आता काय सांभाळायला.
मग तो लहान मोठा केलाय मी,
म्हातारीला मी सांभाळीन. ए वहिनी
मिळून मागा बरं तुला इसली पाजलं.
मग तुम्हाला केला ना लहानचं मोठं.
ए वहिनी ए सतत भवानी मी सांभाळितो आईला.
अरे तू एक पंचायत तुला अजून चार दोन वर्ष राहतास.
नाही
तू एक पंचायत होईल चार दोन वर्ष
जाते बाहेर.
पाहिलं का कशी धावली धावली ती बाकी.
खायची ध्यानात राहू दे.
म्हणलं म्हणजे तो
राहू दे ना पोरवानी तू
हा.
लहान मुलगा आहे.
राहू दे ना देर पोरवानी राहतोय.
लहान मुलगा डोक्यावर लागल मग.
पण आता तुम्ही परपाच्या तू गपचूप राह.
हा. काय ए बरं मी तो शाखेला पुढे नाही बोलणार बोल.
हा शांत मन धरतो वालं.
बर तुला जसं करता येईल तसं कर.
हा शांत राह तू.
हा
हा मी दोघायला वाटून देते.
तू इच्छा वाटू द्यायची आणि ते वाटू चल.
हा मग
हा कसं कसं वाटायचं बोल.
हा जा रे तुम्ही तिकडं जा, जा तिकडं.
कुठं कुठं नाही आम्ही तिकडे जातो.
हा नाही नाही त्यांना देते मी इकडं.
आई लपून चोरून
नाही नाही उजव्या हाताने राहू दे.
अरे त्यांना देते, तू शांत धर ना.
लपून चोरून
तुम्ही गप्प बसा, थांबा म्हातारी.
काय असेल ते द्याचा
हा
म्हातारी म्हातारी काय सांगते ऐका.
द्याचा.
त्यांना तिकडं देते, तू इकडं राह.
बर मी इकडे राहील. हा ये दोन्ही घर मला ते दोन्ही तुला.
हा मग काय भांडणं तंटा करीत आहे तुम्ही?
हा झालं अजून काय वाटायचं राहील तो जमीन जागा.
जमीन जमीन राहिली ना, जमीन मी आहे का मी आहे तोपर्यंत त्याला द्यायचे नाही, तुला द्यायचे नाही.
हा वर वर बरं खाली खाली वावर मला राहू दे.
आई तो चांगलीच वावर घेतो,
हा आणि वरल्या बाळाकडे त्याला दे.
नाही नाही कोणालाच नाही, माझी येतो तोपर्यंत नाही, माझा जीव तोपर्यंत कोणाला द्यायचे नाही.
हा खाल्लं मी सोडणार नाही. खाल्लं नाही खाल्लं नाही खाल्ल्या बागायत मी सोडणार नाही तुला माहिती ना.
चांगलीच वावर घेऊ.
मग खाल्या बागायत नाही म्हणे मी सगळा ना.
हा मा बापाला कसं पाहिजे ते बा चुलत्याने दिलं तर मोठा होता ना मा बाप. हा मग मी मोठा आहे.
अरे पण तू तू मोठा आहे ना,
हा
सासूबाई ऐका,
पण माझा जीव आहे ना तोपर्यंत मी कोणाला द्यायचे नाही वाटत.
हा
जेवढी जमीन आहे ना, या बा मुरमाड जमीन असो का चांगली जमीन असो, सगळ्याच्या सारखी हिशे करायची.
हा हा मग हा
हम्म
नाही नाही मी खाल्लं मी मालच घेणार आहे.
बिरबिराच्या वाटण्या करू आपण,
आणि ते नाही तरी माझं नाव आहे तुला तर माहिती आहे ना.
पण बिरबिराच्या वाटण्या करू आपण.
हा खाल्लं मा नाव माल मी काही करतो तर बिरबिराचे कुठे रोज कुठे यायचे तोंड पाहती कुठे यायचे तोंड पाहती बिरबिराचे वाटते.
नाही नाही त्याला सारखं त्याला सारखं तुला सारखं. निम बागा त्याला द्या, बाबा तुम्ही
गट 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 तोडून घे, गट तोडून घे.
अरे तो तू आणि कोणतं सोयीचं एवढं काय लायतो
हा. नाही रे, नाही रे.
शांत राहती.
हा, वाकड्या पारशा.
शांत राह.
तू गपरे दिला शिकार होता.
ते च्या नावाला तर त्यांचे का ते?
त्याच्यात ना
हा?
नुसत्या मारा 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 झालाय तुमच्या.
बोकड्या आले कोणता तर लाज वाटते का तुला?
जा तुमच्या तुमच्या तिकडे जा वा जाय वय.
मी काय म्हणते, त्याच्यात पाणी तुंबत. या देवराला आपलं ते वावर मत देवराला त्यात पाणी तुंबत.
ए पाणी तू मध्ये पाणी काढून जाते मग वावर काय पिकायला?
तो मग ना दादा पाणी. तुला पिना लावायची का त्याला?
मग
तुला पिना लावायची शिकली त्याला.
दोन पाणी कमी लागते त्या राबाला माहिती का?
हा, चांगलंच घे, चांगलंच घे.
मग
खोट्या ना खोटा.
हा
चांगलं घ्या, जेव्हा पाणी तुंबत का ते यांना द्या.
हा, चांगलं घ्या जा.
हा झाल्या का झाले वावराची वाटणी झाल्या?
हा हा, काय नाही आता, पण मी त्याच्यातच राहील बाबा.
हा, अजून काय राहील सांग. हा, तो तो का
सासूबाई, ते मोठं वावर आहे ना एक तीन एकरचं, ते तुमच्या नावावर राहू द्या.
हा.
हा, ते घेते मानावर.
मग चाल इकडे राहील मग माग काय
नाही नाही, मी त्याच्याकडेच राहते बाबा. मग तो लाडा कोणाचा आहे लहान लेकरू.
मग तिच्या मी तुम्ही आल्या का नेमने करशील ना?
हा, निमा निम करील, बोलणं करून घेते.
हा हा जरा ठेव.
नाही नाही आई.
हा, दोघाला वाटून देईल.
या बाय, कस काय नाही म्हणीन सासूबाई, तुम्हाला जो पोरगा सांभाळेल त्याला द्याल ना तुम्ही जमीन.
मग
नाही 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 नाही
अगं पण मी सांभाळते तात्पुरता बोलू द्या ना मला त्याला.
नाही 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 तसं
तात्पुरतं नाही, काही नाही,
मग
नाही.
लगेच लगेच शब्द सोडून घ्या.
हा,
आई जग रीतीने जग रीतीने वाटणं झालं पाहिजे. जोपर्यंत तू जिवंत आहे.
अरे पण अजून हाय बाबा मी.
अगं मी काय म्हणतो ऐकते का? तोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत तुला माहिती आहे कशी राहते.
हा,
हा?
अरे जगरीत राहती, पण ज्या मुलगा मला सांभाळील, ज्या पोर मला सांभाळील त्यांना देईल मी ती.
हा. बरं तवाले दहावी भाऊ ती सगळं तो तेच करील ना? त्याला मी रुपये देणार ना तो दवाखान्याचा खर्च मी करणार नाही.
करतील ना मग, करतील ना. हा, जा जा, काय करायचं करून घे.
आणि काय तरीच नाही आपण त्याला ते अं, तीन एकर जाय सोडून दिले
जाय जाय जाय.
सहाव्या जमीन द्यायचं नाही नक्की
जाय. हा.
ए, चला
दोन वाटे
आणि बाई,
वा बाजू.
करायचे.
या नक्कीमध्ये दोन वाटणे राहते ना,
नक्की मध्ये
हा,
नाही तर मोठी दाबून टाकी.
दोन वाटे करायचे.
न नाही तेव्हा जा.
हा
सहा ग्रामची तीन ग्राम मारायचं,
ए, म्हातारी आपल्या कधी.
हा न्या आता न्या.
हा, मी तुम्हाला
तीन ग्राम नथ मारायचं.
सांभाळा ये गतुडा आता, सांभाळा ये गतुडा आता.
जा जा, काय करायचं करून घे जा.
जाऊ द्या.
चालेल.
ए सुंदरे सुंदरे, आता आपण काय करूया, गव्हाची गोणी वापरलो बाजारला, इथे पैसे करून आणू.
हं? हा हा
नाही बघ टेन्शन घेऊ. आज माग वीस लाख पडेल आपल्या एकत्र कुटुंबातले, टेन्शन घेऊ नको.
हा ना.
वीस लाख आहे कारभारी मी होतो ना, काळजी करू नको.
हम्म.
जिरवली मी ही किती ठस ठस करते ना मला बाबराव माहिती.
हम्म, असं
वीस लाख होते आपण आईच जगू. हा आपल्या पोरं स्वराचे लग्न झाले, टेन्शन आपले पोरं सर्व्हिस नाही यायचं काय त्या तुऱ्या आणि मरू दे चल.
तो लय उड्या मारतो ती भवानी पण. हा हा.